नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण शिंदे परत एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सोयाबीन भाव. चला तर आपण पाहणार कोणत्या जिल्ह्यामध्ये किती सोयाबीनचे भाव वाढलेले आहे आणि किती जिल्ह्यामध्ये कोणते सोयाबीन कमी भाव आहेत. चला तर पाहूया आपण सविस्तर हा व्हिडिओ. त्याचबरोबर समितीमध्ये भाव वाढेल अनिश्चित. या संपूर्ण राज्यात बाजार समितीमध्ये सोयाबीनची कमी झाली आहे. तसेच घटलेल्या आवक यामुळे बाजारातील सोयाबीन भावात चढ उतार तर कधी फक्त 50 रुपयाच्या वाढ किंवा घट यामध्ये सोयाबीन भाव खेळत आहे. आजच्या सकाळच्या सत्रात राज्यात 245 क्विंटल सोयाबीनची विक्री झाली. यावरून बाजारपेठ उत्साह व गती या दिसून येत आहे. त्याचबरोबर प्रमुख सोयाबीन उत्पन्न जिल्हा लातूरमध्ये 194 क्विंटल सोयाबीनचा भाव 4450 रुपये प्रति क्विंटल इतका होता. यावरून विक्रीत चढ उताराची चिंता दिसून येत आहे. यवतमाळमध्ये 40 क्विंटल सोयाबीनचे 4245 रुपये इतका, तर धाराशिवमध्ये पिवळा सोयाबीनचा 44 रुपये इतका सोयाबीनचा भाव होता. त्याचबरोबर <clears throat> तसेच सकाळच्या सत्रात परभणी बाजार समितीमध्ये 7 क्विंटल सोयाबीनची आवक झाली आहे. त्याचा किमान भाव 4350 रुपये तर कमाल 4450 रुपये. विदर्भातील प्रमुख बाजारपेठ बुलढाणा येथे क्विंटल सोयाबीन आवक झाली. यावरून शेतकरी सोयाबीन विकण्यास उदास दिसून येत आहे. तसेच सोयाबीनचा सर्वसाधारण 4300 रुपये होता. सध्या बाजारात मिळणाऱ्या कमी भावामुळे सोयाबीन उत्पन्न शेतकरी हवालदिल व चिंताग्रस्त झाला आहे. प्रोसेसिंग प्लॅन्टचा अंदाज सोयाबीन भाव 44 ते 45 आहे, तर बाजार समितीमध्ये सोयाबीन सरासरी व्यवहार 4200 ते 4300 सोयाबीन झाला आहे. सध्याची परिस्थिती पाहता बाजारभाव तज्ज्ञाचे असे मत आहे की सध्या बाजारातील परिस्थिती पाहता भाव वाढ होण्यास अनुकूल वातावरण दिसत नाही. त्याबरोबर सोयाबीनचे महाराष्ट्रातले भाव. सोयाबीन भाव अमरावतीमध्ये 4359 रुपये, सोयाबीनचे यवतमाळ 4245 45 रुपये क्विंटल आहे. सोयाबीनचे छत्रपती संभाजीनगर 4146 4126 रुपये. त्याचबरोबर जालना जिल्ह्यामध्ये सोयाबीनचे भाव आहे 4350 रुपये क्विंटल. त्याचबरोबर लातूर सोयाबीनचे भाव 4450 क्विंटल. त्याचबरोबर हिंगोलीमध्ये 4275 रुपये, नागपूरमध्ये आहे 4273 रुपये. त्याचबरोबर सोयाबीनचा भाव गोंदियामध्ये 4273 रुपये क्विंटल आहे. त्यानंतर गडचिरोलीमध्ये 4250 रुपये क्विंटल आहे. सातारामध्ये 4100 रुपये क्विंटल. त्याचबरोबर वर्धामध्ये 4125 रुपये सोयाबीनला क्विंटलसाठी भाव आहे. त्यानंतर अकोला जिल्हा, अकोल्यामध्ये 4360 रुपये क्विंटल सोयाबीनचे भाव. त्यानंतर बुलढाणामध्ये 4200 रुपये आहे. त्याचबरोबर धाराशिवमध्ये आहे 4400 रुपये क्विंटल आहेत. नांदेडमध्ये आहे 4350 रुपये, परभणीमध्ये 4300 रुपये. त्याचबरोबर सोयाबीनचे भाव चंद्रपूरमध्ये आहे 4200 रुपये. त्यानंतर पुण्यामध्ये आहे 4250 रुपये, सांगलीमध्ये आहे 48 रुपये. त्यानंतर कोल्हापूरमध्ये आहे 46 रुपये. सांगली ह्या जिल्ह्यामध्ये फक्त 4800 रुपये हा क्विंटलला भाव आहे, सगळ्यात मोठा भाव. त्याचबरोबर हा व्हिडिओ इथंच संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, रामकृष्ण हरी.